महसुली जमा 75,66,83,000 रुपये आणि खर्च 75,19,15,000 रुपये, त्यातून 47,68,000 रुपये शिलकेचं केएमटीचं अंदाजपत्रक आज महापालिका प्रशासनाला सादर करण्यात आलं. 100 इलेक्ट्रिक बसेसच्या अनुषंगानं पायाभूत सुविधा तयार करण्याचं काम सुरू असून या बसेस लवकरात लवकर रस्त्यावर धावतील यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तसंच उत्पन्न वाढीसाठी केएमटीच्या आणि महापालिकेच्या आरक्षित जागांवर पेट्रोल पंप आणि इलेक्ट्रिक चार्जिंग सुविधा सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलंय. Kolhapur महानगरपालिका परिवहन म्हणजेच केएमटीचं सन 2024-2025चं सुधारित आणि 2025-26चं नवीन अंदाजपत्रक आज अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे सादर केलं. या आर्थिक वर्षात 68 डिझेल बसेस मार्गस्थ राहतील, तर PM E बस सेवा योजनेअंतर्गत 100 इलेक्ट्रिक बसेस टप्प्याटप्प्यानं दाखल होणार आहेत. पुढील आर्थिक वर्षात सरासरी 96 बसेस रस्त्यावर धावतील असं गृहीत धरून जमा आणि खर्चाचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. त्यामध्ये महसुली जमा 75,66,83,000 रुपये दाखवण्यात आली आहे, तर खर्च 75,19,15,000 रुपये गृहीत धरलाय. त्यामध्ये महापालिकेकडून 22 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य अपेक्षित धरण्यात आलंय. येत्या वर्षात 100 इलेक्ट्रिकल बसेस मिळतील, त्या अनुषंगानं पायाभूत सुविधांचं काम अंतिम टप्प्यात आलंय. शहरांतर्गत भूमिगत विद्युत लाईन पूर्ण झाली असून डेपो विस्तारीकरण अंतर्गत इलेक्ट्रिक मीटर रूमचं काम पूर्णत्वास येत आहे. 100 ई बसेसमुळे वीज खर्चात बचत होण्यासाठी केएमटीच्या आरक्षित जागांवर 1 ते 3 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी यावर्षीच्या अंदाजपत्रकात 5 कोटीची तरतूद करण्यात आली असून जिल्हा नियोजन मंडळ अथवा मेडाकडे अनुदान मागणीचा प्रस्ताव सादर करण्यात येईल. तसंच केएमटी आणि महापालिकेच्या आरक्षित जागांवर सीएनजी, डिझेल आणि पेट्रोल तसंच इलेक्ट्रिकल चार्जिंग पंप सुरू करण्याचं नियोजन आहे. महापालिकेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या निधीतून 10 प्रवासी ई रिक्षा घेण्यात येतील. या रिक्षा विशेष महिला, ट्रान्सजेंडर, HIV बाधित यांच्यासाठी चालवल्या जातील. पुढील आर्थिक वर्षामध्ये नवीन इलेक्ट्रिकल एसी बसेसद्वारे नवदुर्गा दर्शन घडवण्यात येणार आहे. नवीन अंदाजपत्रकामध्ये केएमटीच्या प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायी सुविधा पुरवण्याचा संकल्प असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यांनी सांगितलं.